संविधानानं प्रत्येकाला एक आचारसंहिता दिलेली आहे, काही निर्बंध घालून दिलेले आहेत. त्या निर्बंधाच्या आधिपत्याखालीच राहून संबंधित जे जे पदावर असतात त्यांना ते कार्य करावं लागत असतं. परंतु गेल्या काही दिवसापासून आपण पाहतोय, ज्या पदावर जो अधिकारी असतो तो तुझं कर्तव्य विसरलेला असतो आणि तो एक कार्यकर्ता बनलेला असतो. अशा अनेक घटना आपल्या समोर आलेल्या आहेत, उघडकीस झाल्या आहेत. त्यातच आता Beed जिल्ह्याचे जे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांना चक्क एका मुंढे म्हणजे पोलीस मुंढे अधिकाऱ्याने चक्क धमकी दिल्याचा प्रकार समोर आला आहे. पोलीस अधीक्षक यांच्या आधिपत्याखाली जो पोलीस ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप तयार करण्यात आलेला आहे, यामध्ये ज्या महत्त्वाच्या घडामोडी असतात त्या घडामोडी या ठिकाणी शेअर केल्या जातात. या ग्रुपमध्ये पोलीस अधिकारी व पत्रकार मित्र यामध्ये ॲड असतात आणि यामध्ये सविस्तर ज्या घटना असतात त्यावर संबंधित चर्चा होते. परंतु याच ग्रुपवर काल Beed जिल्ह्यात वादग्रस्त ठरलेले गणेश मुंडे यांनी एक वादग्रस्त पोस्ट केलेली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी चक्क खासदारालाच धमकी दिलेली आहे. या पोस्टमध्ये ते म्हणाले आहे की जर मी प्रेस घेतली तर खासदाराची चड्डी सुद्धा राहणार नाही, असं वादग्रस्त पोस्ट केल्यानंतर त्यांना या ग्रुपमधून रिमूव्ह करण्यात आलं. परंतु चक्क जर अधिकारी लेवलचे जे अधिकारी असतात जर तेच जर लोकप्रतिनिधींना धमक्या देत असतील तर सर्वसामान्यांचं काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. गणेश मुंडे सध्या हे पाडळसिंगी जो हायवे मार्ग आहे, हायवे पथक त्या ठिकाणी कार्यरत आहेत. नुकतीच त्यांची त्या ठिकाणी बदली झालेली आहे. परंतु जर एखाद्या अधिकाऱ्याने अशा प्रकारे ड्युटीवर असताना जर खासदारालाच धमकी देण्याचं जर प्रकार होत असतील तर ही हिंमत येते कुठून, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. आता यापूर्वी खासदार बजरंग सोनवणे यांनी गणेश मुंडे आणि जे दहिफळे आहेत पोलीस अधिकारी यांची कॉल रेकॉर्ड तपासण्याची मागणी केली होती आणि त्यानंतर आपण पाहतोय गणेश मुंडे यांनी चक्क खासदारांना धमकी दिलेली आहे. आता यानंतर लोकप्रतिनिधी खासदार जे आहेत बजरंग सोनवणे यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे याबाबत तक्रार करणार असल्याची जी माहिती आहे ती मिळत आहे. एकूणच या प्रकारामध्ये आता पोलीस अधीक्षक नवनीत कावंत हे काय यावर ॲक्शन घेतात हे पाहणं गरजेचं आहे. मुळामध्ये जो हायवे मार्गाचं जे हे असतं, अधिकारी असतात हे Beed पोलीसच्या अंडरमध्ये नसतात, ते त्यांचं एक वेगळं ऑफिस असतं आणि ते तिथून ऑपरेट होतात. यामुळे आता ह्यांच्याकडे तक्रार केल्यानंतर हे कशा प्रकारे रिॲक्शन करतात हे पाहणं गरजेचं आहे. परंतु मुळामध्ये एखाद्या अधिकाऱ्याने वर्दीवर असताना, ड्युटीवर असताना लोकप्रतिनिधींना अशा प्रकारचं धमकी देणं योग्य नसल्याचंही बोललं जात आहे. नेमकं आता यापुढे कारवाई काय होते हे पाहणं गरजेचं.